ग्रामदैवत शिवयोगी सिद्धरामेश्वर महाराजांच्या यात्रा सोहळ्याच्या पार्श्वभूमीवर शुक्रवारी 5 जानेवारी रोजी SS Sable Veerashaiva ट्रस्टच्या वतीनं मंगलमय वातावरणात सातही सराव नंदीध्वजांचं एकत्रित पूजन करण्यात आलं.
तमाम भक्तगणांना वेध लागून राहिलेल्या सोलापूरचं ग्रामदैवत शिवयोगी श्री सिद्धरामेश्वर महाराजांच्या यात्रा सोहळ्याला यंदा दिनांक 13 जानेवारीपासून मंगलमय वातावरणात प्रारंभ होत असून यानिमित्त सर्वत्र हर्षोल्लासाचं वातावरण दिसून येत आहे. प्रतिवर्षाप्रमाणे यंदाच्या वर्षीही अत्यंत मोठ्या उत्साहात, मोठ्या प्रमाणात आणि चैतन्यमय अशा वातावरणात यात्रा सोहळा होणार असून या पार्श्वभूमीवर नंदीध्वजधारक हे नंदीध्वज पेलण्याचा कसून सराव करत आहेत. यानिमित्त भक्तगणांकडून तसंच विविध सामाजिक संस्थांच्या वतीनं सराव नंदीध्वजांचं पूजन करण्यात येऊन शिवयोगी श्री सिद्धरामेश्वर महाराजांच्या चरणी आपली सेवा अर्पण करण्यात येत आहे. काही भक्तगण एक तर काही भक्तगण दोन सराव नंदीध्वजांचं पूजन करतात. मात्र ज्येष्ठ नेते तथा माजी महापौर विश्वनाथप्पा बनशेट्टी यांनी त्यांच्या काळात 5 सराव नंदीध्वजांचं एकत्रित पूजन करण्यास सुरुवात केली. पुढं ही परंपरा बनशेट्टी तसंच साबळे परिवारानं अनेक वर्षे जपली. दरम्यान मागील वर्षी माजी महापौर शोभाताई बनशेट्टी, SS Sable Veerashaiva ट्रस्टचे chairman Siddharam Sable, vice chairman Shrishail Banshetti यांनी आणखी एक विधायक पाऊल टाकत 5 ऐवजी 7 सराव नंदीध्वजांची एकत्रित पूजा करण्याचा निर्णय घेतला आणि तो प्रत्यक्षात आणून सर्वांसमोर वेगळा आदर्श ठेवताना समतेचा महत्त्वपूर्ण संदेश दिला. याचं सर्वत्र स्वागत आणि कौतुक करण्यात आलं. यंदाच्या वर्षीही SS Sable Veerashaiva ट्रस्टच्या वतीनं तीच परंपरा कायम राखत शुक्रवारी 5 जानेवारी रोजी दुपारी 12:30 वाजता शिवानुभव मंगल कार्यालय इथं अत्यंत उत्साहात, मंगलमय आणि चैतन्यमय अशा वातावरणात या सातही सराव नंदीध्वजांची मनोभावे पूजा करण्यात येऊन भक्तिभावानं आरती करण्यात आली.
स्मृती स्मृती वेदोक्त पुराणोक्त आगमोक्त शास्त्रोक्त.
दरवर्षी सोलापूरकर अत्यंत आतुरतेनं ज्या जत्रेची वाट पाहत असतात त्या जत्रेच्या अनुषंगानं नंदीध्वजांच्या पूजा प्रत्येकांच्या घरोघरी होत असतात. गेल्या 60 ते 70 वर्षाच्या आधीपासूनच्या काळातून SS Sable Veer trust, Veerashaiva trust आणि बनशेट्टी प्रतिष्ठान यांच्या वतीनं इथे देखील 5 नंदीध्वजाची पूजा या सोलापुरामध्ये जर कुठं होत असेल तर फक्त याच ट्रस्टच्या माध्यमातून होतात. आणि गेल्या 2 वर्षापासून आपण 5च्या ऐवजी 7ही नंदीध्वजांची पूजा आपण आता या 2 वर्षापासून सुरू केलेली आहे. आणि सोलापुरातून एक वेगळी समतेची हाक आमच्या या ट्रस्टकडून सोलापूरकरांना दिली जात आहे, याचा मला आता सार्थ अभिमान वाटतोय.
यावेळी माजी महापौर शोभाताई बनशेट्टी, ट्रस्टचे chairman Siddharam Sable, vice chairman Shrishail Banshetti, Sau Manure, Shweta Vanmane, Sau Khandare, in Solapur न्यूजचे channel प्रमुख समाधान वाघमोडे, दैनिक सकाळचे निवासी संपादक अभय दिवाणजी, पत्रकार भगवान परळीकर, अविनाश कुलकर्णी, डॉक्टर मधुकर जक्कन, रमेश कदम, सिद्धेश्वर सहकारी बँकेचे संचालक पशुपती माशाळ, सिद्धेश्वर देवस्थान पंच कमिटीचे सदस्य प्रभुराज मैंदर्गी, पंच अजय धाराशिवकर, भाजपचे शहराध्यक्ष नरेंद्र काळे, केदार मेंगाणे, कैलास मेंगाणे, राजू चोळले, सुनील शरणार्थी, मल्लीनाथ याळगी, बंटी बेळमकर, बस्सू बळुर्गी यांच्यासह भक्तगणांची उपस्थिती होती. उपाध्यक्ष सुनील शरणार्थी, कैलास जेऊरे, मल्लीनाथ बनशेट्टी, मल्लेश पुरवंत, राजू जवळे, विक्रांत बनशेट्टी यांच्यासह भक्तगणांची या प्रसंगी मोठ्या संख्येनं उपस्थिती होती. भक्तगणांसाठी यावेळी महाप्रसादाची व्यवस्था करण्यात आली होती. असंख्य भक्तगणांनी याचा लाभ घेतला.